अमित शाह मातोश्रीवर आले होते तेव्हा तुम्ही कुठे होतात असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री शिंदेंना विचारलाय. उद्धव ठाकरेंनी मोदींना दोन वेळा फसवलं असा आरोप मुख्यमंत्री शिंदेंनी कोल्हापुरातील सभेत बोलताना केला होता. या आरोपाला राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय.
शिवसेनेचं प्रतीक असलेला घाण्या वाघ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना भेट.
जेव्हा तुमच्या परिवाराच्या मागे काहीतरी तुम्ही केलेले कृत्य बाहेर यायला लागलं तेव्हा तुम्ही दिल्लीला गेले आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया. म्हणजे एकदा नाही, तुम्ही दोनदा फसवलंय, दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील.
किती खोटं बोलतोय हा माणूस. मग मिस्टर अमित शाह मातोश्रीत आले होते कशाला? अमित शाह मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले? हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारावा. आणि बंद दारावर चर्चा करत असताना आपण मातोश्री मातोश्रीवर होता का? मी म्हणतो नव्हते, मी होतो तिकडे उपस्थित. यांना तेव्हा काय स्थान होतं? हे कोण होते? हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते. त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी मिळून. हा अमित शाह उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली ती सुद्धा बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं, ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले होते की नाही? तिथे इतर भाजपचे नेते होते. हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि नोकर झालेला आहे.